You're watching Ahmednagar City Channel.
Pathardi road, Ambedkar colony, Bhingar येथे न्यू सरकार मोटर्स शाखा नंबर 2च्या दालनाचे उद्घाटन निसार शेख व त्यांचे नातू यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे संचालक सुलतान शेख यांनी उपस्थितांना संबोधित करताना असे सांगितले की आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर ट्रेडिंग तसेच पेंटिंग, वॉशिंग, पॉलिश आणि इंटेरियर क्लिनिंग यांसारखी सर्व कामे सवलतीच्या दरात व योग्य भावात केली जातील. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये अशफाक निसार शेख, रहमान निसार शेख, सुलतान निसार शेख, इम्रान सय्यद, फापी तांबटकर, बबलू खान, इरफान पठाण, शौकत पिंजारी, आयुब अन्सारी, शहबाज शेख, परवेज शेख, आझिम शेख आदींचा समावेश होता. अधिक माहितीसाठी संपर्क सुलतान शेख, 9561493502. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनूर शेख.
मित्रांनो, आज 9 तारखेला 12 वाजता माझी शॉपची ओपनिंग झाली सरकार मोटर्स म्हणून, नगर पाथर्डी रोड, भिंगार, ahmednagar तिथं ओपनिंग झालेली आहे. तर एकदा मला भेट द्या, व्हिजिट करा माझ्या शॉपवर. Tinting, painting, four wheeler, two wheeler, three wheeler त्याचे कामं केले जातील. प्रीमियम क्वालिटी भेटेन आपल्याला और मटेरियल पण आपला एकदम ओरिजिनल आहे. आणि 9 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत तुम्हाला 10% सूट भेटणार आहे. तर व्हिजिट करा आणि त्याच्या पुढं परत आपण काय ना काही ऑफर परत टाकू, पण एकदा व्हिजिट करा माझ्या शॉपवर. धन्यवाद.
नगर भिंगारमध्ये नगर पाथर्डी रोडवर सरकार मोटर्स याची आज ओपनिंग झाली 9 तारखेला, फेब्रुवारी 9 तारखेला. इथं तुम्हाला डेंटिंग, पेंटिंग, पॉलिश वगैरे सर्व कामं भेटेल आणि कमी दरात कमी भावात भेटेल. त्याच्यात तुम्हाला 10% डिस्काउंट भेटेल आणि ही ऑफर एक महिन्यापर्यंत आहेत, 31 मार्चपर्यंत तुम्हाला दर कामावर 10% ऑफर भेटेल. आणि याचा शुभारंभ आज झालेला आहे 9 तारखेला सुलतान भाऊ शेख यांचे वडिलांच्या हाताने. तुम्ही एकदा येऊन आमच्या शॉपला व्हिजिट मारा, तुम्हाला 10% डिस्काउंट परत आणि गाडीचे कामं वगैरे सगळे सगळे चांगले दारात करून भेटेल. एकदा व्हिजिट मारा, तुम्हाला कळून जाईल कामं कसं आहे, कसे आहे, कसे नाही, नाही का. सगळे कामावर तुम्हाला डिस्काउंट भेटेल एकदा 31 मार्चपर्यंत. त्याच्यानंतर पण काही ऑफर येईल ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.